सद्गुरू काशीनाथ महाराज, गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या अचलबेट देवस्थान, उंच अशा टेकडीवरचं हे प्रार्थनीय वंदनीय झाडाझुडपांच्या मध्ये शांत आणि सावलीमय झालेलं हे ठिकाण, रामकृष्णांच्या गजरामध्ये पवित्र आणि पावन झालेलं हे ठिकाण भाविकांनी भक्तांनी यावं, या पवित्र भूमीमध्ये नतमस्तक व्हावं, समाधानानं दर्शन घ्यावं आणि पुन्हा प्रपंचामध्ये रममाण व्हावं. गेली पंचवीस तीस वर्षाचा महाराजांच्या सोबतचा सहवास जवळून अनुभवला. वात्सल्य बालगृहाची बिल्डिंग उमार्गेमध्ये चालू होती. कराळेच्या माजी सरपंचाच्या मिसेस, आता नाव आठवत नाही, वडदरे साहेबांच्या मिसेस आणि माजी सरपंच इंदुमती वडदरे, आम्ही ह्याच समोरच्या लिंबाच्या झाडाच्या बाजूला महाराज बसायचे. आणि मग त्यांना म्हणले की महाराज, आपल्याला बालगृहाचं बांधकाम सुरू आहे, थोड्याशा विटाची मदत झाली तर बरं होईल. महाराजांनी कुणाला फोन केला माहीत नाही, पण महाराज म्हणले अरे कुठं आहेस? ते म्हणले मी छत्रपती संभाजीनगरला आहे महाराज. अरे आपल्या वाघ साहेबांना थोड्याशा विटा लागायच्यात. चर्चा झाली आणि तिसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता याच महाराजांनी जिथं देह ठेवला त्या महाराजांच्या आदेशानुसार त्या व्यक्तीने पंचवीस हजार रुपयाची विटा दान केल्या. त्या व्यक्तीचं नाव आजही मला माहीत नाही. महाराज म्हणले माझ्याबद्दल नका सांगू. म्हणलं महाराज माफ करा, तुम्ही दानशूर आहात, पवित्र आहात, संन्याशी आहात आणि म्हणून तुम्ही केलेलं दान हे हजारो लोकांना कळू द्यात.
लोक आपल्या विचार प्रचारासाठी, धर्म प्रचारासाठी, वैष्णवांचा धर्म जागवण्यासाठी लोक आपल्याला मदत करतील. हेच ते महाराज ज्याने आमच्यावरती खूप प्रेम केलं, मैत्री केली. अधूनमधून आठवण करायची तेव्हा मी जाऊन भेटायचो, मी नतमस्तक होतो. असे अनेक साधू आणि संत या महाराष्ट्राला मिळालेले आहेत. म्हणून महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे, पवित्र भूमी आहे, पुरोगामी विचाराची मायभूमी आहे. म्हणून आम्ही वंदन करतो अशा पवित्र स्थळांना, अभिवादन करतो अशा साधू संन्याशी आणि समाज घडवणाऱ्या हजारो बांधवांना. माहिती आणि प्रसारण भूमिपुत्र वाघ समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोकविकास मंच, Lokhit Maharashtra.